नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरेंनी घेतली मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट, दोन्ही नेत्यांमध्ये झाली 15 मिनिटे चर्चा. काँग्रेस ठाकरे पवार मला विश्वासात घेत होते, परंतु राष्ट्रवादीत तिघेच निर्णय घेतात, भुजबळांचा अजित पवार, प्रफुल्ल पटेल, तटकरेंवर आरोप. उद्धव ठाकरेंच्या भेटीवर राहुल नार्वेकरांची प्रतिक्रिया, पक्ष गटनेता नात्याने भेटीला आले, विरोधी पक्षनेता पदाबाबत केली चर्चा. उद्धव ठाकरे यांचा मित्रपक्ष काँग्रेसला सल्ला, म्हणाले आता सावरकरांच्या नावाने बोलणे बंद करावे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी विधानसभेत जोरदार खडाजंगी, संदीप क्षीरसागर, नमिता मुंदडांची गुन्हेगारांना फाशी देण्याची मागणी. विधिमंडळात पुन्हा पेन ड्राईव्ह, फडणवीस शिंदे यांना अडकवण्याचा कट रचला गेला, भाजपा शिवसेनेचा गंभीर आरोप. प्रकाश आंबेडकरांना संविधानच कळले नाही, सामाजिक विषयाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न, रोहित पवार यांची टीका. आणि छगन भुजबळ राज्यपाल होतील, नाराजी नाट्यादरम्यान भाजप नेत्याचा मोठा दावा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच_संतोष_देशमुख यांचे दिनांक 9 डिसेंबर रोजी अपहरण करून हत्या करण्यात आल्याच्या धक्कादायक घटनेनंतर बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात मराठा समाज चांगलाच आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी झालीच पाहिजे, तसेच या प्रकरणातील जे मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळेस विक्रमराव दारकुंडे, विजय देशमुख, शरद जोशी, विष्णू घनवट, निलेश बोरुडे, चंद्रकांत लबडे, सचिन लांडे, सचिन शहाणे, सुहास चव्हाण, सतीश भुसारी, प्रल्हाद देशमुख, सुरेश लांडे, बाळासाहेब शिंदे आदी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी नरहरी शहाणे, शेवगाव. परभणी प्रकरणात दिनांक 17/12/2024 आज मंगळवार रोजी धारूर शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. परभणी येथे संविधान प्रतीची विटंबना प्रकरणी कडक कारवाई करण्याबाबत कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबविणे व परभणीतील भीमसैनिकांवरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्याबाबत व भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 17/12/2024 रोजी किल्ले धारूर सकल भीमसैनिकांच्या वतीने व धारूरवासियांच्या वतीने धारूर शहर बंदचे आवाहन करण्यात आले होते. धारूर शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी आपापले व्यवहार कडकडीत बंद ठेवून या बंदला पाठिंबा दिला. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अंबाजोगाईत सापळा रचून मोटारसायकल चोरांच्या आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश केला आहे. यावेळी चोरट्यांकडून तब्बल 19 मोटरसायकलींसह सुमारे 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्यातील दुचाकी वीरसिंग शेरसिंग गोके राहणार सार्वजनिक बांधकाम कार्यालयाजवळ अंबाजोगाई याने चोरली असून तो चोरीच्या गाड्या विक्री करण्यासाठी चनई रोडवरील सीताफळ संशोधन केंद्राजवळ येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने सापळा रचला. पोलिसांना पाहताच पळून जाण्याच्या बेतात असणाऱ्या वीरसिंगला पोलिसांनी पाठलाग करून पकडला. त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच त्याने घरात लपवून ठेवलेल्या 10 दुचाकी पोलिसांना दाखवल्या. तसेच त्याने गाडी फायनान्सची असल्याचे कारण सांगत कागदपत्र नंतर देतो असे म्हणत 8 दुचाकी विकल्या होत्या. पोलिसांनी त्या सर्व दुचाकी जप्त केल्या आहेत. पोलीस वीर सिंगच्या इतर साथीदारांचा आता शोध घेत आहेत. जप्त करण्यात आलेल्या मोटारसायकली आणि वीर सिंगला अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई चेतना तिडके, LCBचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Sushant Sutale, police कर्मचारी मारुती कांबळे, बाळकृष्ण जायभाये, विकास राठोड, विष्णू सानप, देविदास जमदाडे, निलेश ठाकूर, मच्छिंद्र बिडकर, सचिन आंधळे, अश्विन कुमार सुरवसे व चालक नितीन वडमारे यांनी केले आहे. आणि आता बातमी अत्यंत भीषण अपघाताची. धुळे सोलापूर महामार्गावर गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव नजीक ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात भरधाव ट्रकने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने रमेश मुरलीधर बंग वय 60 वर्षे राहणार महेशनगर गेवराई यांचा जागीच मृत्यू झाला. महेश बंग यांचे गेवराई शहरात किराणा दुकान आहे. नागझरी शिवारातील त्यांच्या शेतात सध्या ऊस तोडणीचे काम सुरू असल्यामुळे ते रविवारी नातेवाईक बालाप्रसाद भुतडा यांच्यासोबत दुचाकीवरून ऊस तोडणीचे काम पाहण्यासाठी गेले होते. परत गेवराईकडे येत असताना बाग पिंपळगाव नजीक एका ऊसाच्या ट्रकला ओव्हरटेक करत असलेल्या दुसऱ्या एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरून पडलेल्या बंग यांच्या डोक्यावरून ट्रकचे चाक गेल्याने त्यांच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला, तर त्यांचे नातेवाईक बालाप्रसाद भुतडा हे गंभीर जखमी झाले. अपघात घडल्यानंतर पळून जाणाऱ्या ट्रक चालकाला ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वराचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली प्रधान श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी जिल्हा नाशिक यांच्या आशीर्वादाने किल्ले धारूर येथील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्रात श्री दत्त जयंतीनिमित्त नामजप सप्ताह व सामूहिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सप्ताह काळात श्री स्वामी चरित्र, श्री दुर्गा सप्तशती, श्री मल्हारी सप्तशती, श्री नवनाथ पारायण, श्री भागवत पारायण इत्यादी सेवा करण्यात आल्या. तसेच दिनांक 22 डिसेंबर रोजी केंद्रात एक दिवसीय हिवाळी शिबिर होणार असून त्यासाठी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना जास्तीत जास्त संख्येने सहभागी होण्याचे आवाहन देखील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र किल्ले धारूर यांच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. किल्ले धारूर तालुक्यात नव्यानेच रुजू झालेले सहाय्यक निबंधक ऋषिकेश कातळे यांनी जिल्हा बँक शाखा धारूरला भेट दिली असता बँक कर्मचारी व सेवा सोसायटी सचिव यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी शाखा व्यवस्थापक अशोक उजगरे, TCO Mahadev Gavhane, Rokhapal Todewad Swami तर सचिव श्रीहरी अंडील, चोलेदादा मोरे, अशोक रंदवे, विठ्ठल शेरकर पांचाळ, रमेश वाघमोडे, दिनेश गायकवाड, अर्जुन मुंडे, बनशी मुंडे, मोहन तोंडे, दत्ता मंदे, लेखापरीक्षक बाळासाहेब गुंड व पत्रकार विष्णू रंदवे आदींची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. परभणी येथील न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला पोलिसांनी अमानुष्य मारहाण केल्यामुळेच त्याचा मृत्यू झाला. मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच मसाजोगचे सरपंच_संतोष_देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी आणि या दोन्ही प्रकरणाची SIT मार्फत सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागण्यांकरिता मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी रिपाईच्या वतीने युवा रिपाई प्रदेशाध्यक्ष तथा रिपाईचे बीड जिल्हा अध्यक्ष पप्पू कागदे यांच्या नेतृत्वाखाली बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र निदर्शने करण्यात आली. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.